Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
आता या ठिकाणी हे फलक लागलाय, सूचना फलक नगरपालिकेचं. सदर ठिकाणी नागरिकांनी कचरा टाकू नये, आढळून आल्यास पाचशे रुपये दंड आकारण्यात येईल. आणि त्याच बोर्डाच्या खाली असा कचरा मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा ढिगारा पडलाय. आणि विशेष म्हणजे इ- इकडनं अं, गुरे चरायला जातात या शिवारात, तर तिकडून येणाऱ्या गायी या कचऱ्यावर अं, फेकलेलं अन्न खातात. कॅटरिंग वाले वाचलेलं अन्न आणून या ठिकाणीच टाकतात. तर अनेक जनावरांना ते शिळं अन्न खाऊन फूड पॉयझन झाल्याच्या घटना घडतात आणि ते जनावर मृत्युमुखी पडतात. तर त्यामुळे पशुपालकांवर मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसतो. तर मग त्यांना नुकसान भरपाई कोण देईल? हे कॅटरिंग वाले देतील की नगरपालिका देईल? हा एक मोठा चिंतनाचा विषय आहे. याकडे नगरपालिका प्रशासनाने जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आज आपण अ, एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत. आणि पाहू शकता आपण, हे सगळीकडे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. उमरेड नगरपालिका हद्दीत येणाऱ्या या ठिकाणावर घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. उमरेड शहरात <clears throat> या अ, आसपास चालणारे हॉटेल या ठिकाणात आणून कचरा फेकतात. तसंच काही कॅटरिंगवाले आहेत, त्यांच्याकडे उरलेलं शिळं अन्न ते सुद्धा या ठिकाणात आणून फेकण्यात येते. तर कोंबड्यांचे या ठिकाणी पंख आणि तो बुरा आहे मोठ्या प्रमाणात. ह्या सगळ्या गोष्टींमुळे इथं ठिकाणी इथे घाणीचे ढिगारे उभे झालेले आहेत. यार्डच रोडवर उभं झालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. आणि या परिसरात सर्वदूर या कचऱ्याची अशी दुर्गंध पसरली असते, तर येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो. याकडे कोण लक्ष देईल? नगरपालिकेने याकडे जातीने लक्ष देणे गरजेचं आहे. इथेच अ, सूचना फलक लागलेला आहे नगरपालिकेचा की या ठिकाणी कोणी कचरा टाकतील तर त्याच्यावर पाचशे रुपये दंड आकारण्यात येईल. तो फलक लावल्यानंतर रोज त्या ठिकाणी कचरा पडलेला दिसतो, पण त्याकडे कुणाचं लक्ष नाही आहे. त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी नागरिकांची मागणी आहे. काय नाव आहे तुमचं?
अविनाश मधुकर वंजारी.
कोणता व्यवसाय करता तुम्ही?
दुधाच्या.
पशुपालक आहे.
हो.
काय म्हणणं आहे तुमचं? काय समस्या आहे?
ह्या पुलाच्या खाली तर कचरा खूप टाकून राहिले. अन्न.
कोणता रोड आहे हा? हा रोड कोण कोणता आहे?
भिवापूर रोड.
आणि पुलाखाली कोणत्या प्रकारचा कचरा असते?
हे अन्न अन्न
कुठचं? मंगल कार्यालय, कॅटरिंगचं किंवा हॉटेलचं कुठलं?
कॅटरिंगच्या, हॉटेलच्या अटरम सटरम जे काही आहे ते टाकतच राहायचे.
हा, तर ते अन्न इथं टाकल्यामुळे काय अं, नुकसान होते?
हे ढोरं खातेत, गाई खातेत ना, ते बिमार पडून राहिले. आता त्या दिवशी एक गाय मेली.
हा, म्हणजे दरवर्षी अन्न खाऊन विषबाधा होते आणि त्यांचा मृत्यू होतो असं आपलं म्हणणं आहे.
हो. हो. म्हणणं.
कुठे आहे कचरा दाखवू शकता तुम्ही ते टाकलेलं अन्न दाखवा.
हा हा बघा ना, हा बघा ना, या काट बी आहे, त्या काट बी आहे.
अच्छा, म्हणजे या पुलाच्या हा जो नाला आहे या नाल्यामध्ये शिळण आणि
हो, हे येते जाणू. हो, हॉटेल लाईनचं बी येते येते.
हॉटेल आणि कॅटरिंगचं ते खाऊन जनावर मरतात, फूड पॉयझन होते.
हो हो,
तर नगरपालिकेकडे काय मागणी आहे तुमची?
हे बंद करायला पाहिजे म्हणतो येते टाकणं.
आणि ते कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई करायला पाहिजे.
हो,
ठीक आहे.
येते कोंबड्याचे बी येते, ते पिंगर पडून आहेत साहेब तिकडे.
सगळा कचरा या ठिकाणी
हो
दरवर्षी पशुपालकांचे अं, इथलं हे अन्न खाऊन होऊन मृत्युमुखी पडतात.
हो, कोणाकडून नाही भेटत.
आणि मग मिळते का कुणाकडून? ठीक आहे, धन्यवाद. काय नाव तुमचं?
विनोद फुलचंदजी अगडे.
काय कोणतं काम करता, व्यवसाय?
मसियाच्या.
व्य- अं, पशुपालक आहे तुम्ही.
हो.
काय समस्या आहे इकडे, कोणती अडचण आहे?
हे कचरा बोना उनट सगळं टाकते इथं कॅटरेसवाले.
अच्छा, म्हणजे शिळं अन्न लग्न समारंभातलं वाचलेलं, कोण कॅटरिंग वाले पण हॉटेलवाले पण, आणि त्याच्यामुळे काय होते?
हो. हो. हे कॅटरिंगवाले, हॉटेलवाले सपास. हे ढोरं जनावर खाते, जिल्ह्या जुल्ल्या मरते.
आणि प्लास्टिकचा पण कचरा मोठ्या प्रमाणात आहे.
हो.
तर काय सांगाल, नगरपालिकेकडे काय मागणी आहे तुमची?
हे नगरपालिकेवाले येतात ना वापस जातात, काही करत नाही.
तर त्यांनी काय केलं पाहिजे?
त्यांना साफसफाई केली पाहिजे सगळी,
आणि जे कचरा टाकते त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
कारवाई केली पाहिजे.
दरवर्षी जनावर मरतात हे असं अन्न खाऊन, तर त्याच्यात नुकसान भरपाई मिळते का मग कुठून?
हो. हम्म. नाही भेटत.
व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेश महाले सोबत सतीश तुळसकर, Vidarbha aawaj news, Umred.